नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रामचंद्र सर्जेराव बर्गे, राहणार कोरेगाव, तालुका कोरेगाव. आज मी माझ्या क्षेत्रात उभा आहे. माझी ही धरती ॲग्रोची काटेरी प्लस म्हणून वांग्याची लागवड केलेली आहे. माझी ही लागवड वांग्याची 22 मार्च 2025लाच आज झालेली आहे. आज हे पहा, वांगं किती सुंदर आहे. वाण हा काटेरी वांग आहे. आज माझं हार्वेस्टिंग 19/5ला चालू झालेलं आहे आणि माझा आजपर्यंत, आज 7 जूनपर्यंत साधारण 450 किलो माल तुटलेला आहे. मला आज सरासरी 15 किलोच्या कॅरेटला 1100 रुपये भाव मिळत आहे. माझं हे गुंठ हे फक्त 450च रोपं आहेत आणि माझी लागण ही 7 बाय 2.5वर लागण केलेली आहे. दोन ओळीतील अंतर माझं 7 फूट आहे आणि मल्चिंगवर लागण केलेलं आहे. उत्कृष्ट अन्नद्रव्य व्यवस्थापन, पीक कीड नियंत्रण असल्यामुळं मला उत्पादन भरपूर आहे आणि हा वाण सगळ्या शेतकऱ्यांनी लावण्यासारखा आहे. मार्केटमध्ये याला बाजारभाव बी खूप मिळत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.